लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत धामणगाव रेल्वे येथील एक ज्येष्ठ व्यावसायिक आहेत. किराणा दुकानाचा व्यवसाय आहे त्यांचा. मूळचे ते पेठ मांगरुळी म्हणून वरुड जवळील एका गावचे रहिवासी आहेत. जवळपास सन 51मध्ये, 1951मध्ये ते धामणगावला आले. तर त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं बरेचदा दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांच्या जीवन प्रवासामध्ये लहानुजी बाबांचं काय स्थान आहे याबद्दल ते माहिती सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे उत्तमचंद गंगाधर राठी,
मूळचं गाव सांगा पहिले, मूळचं वरुड जवळचं, आणि त्यानंतर इथे कधी आले?
पेठ मांगरोळी. हा, मी 51मध्ये इथं आलो, पाचवीपासून शिक्षण घेण्याकरिता.
बरं बरं, सांगा ते सविस्तर सांगा तुमचा जीवन प्रवास आणि समर्थ लहानुजी बाबा टाकरखेड संस्थानला कसे जुळले हे सांगा इथे आल्यापासूनचा.
हा, इथं मी कमीत कमी 58पर्यंत शिक्षण, 57पर्यंत शिक्षण घेतलं. आतोयाची म्हणजे दलालीचं काम होतं, ते मी चालवलं
हो, बरं.
आणि सर्व विकून त्यांनाच दिलं. इथं सर्व इस्टेट विकून त्यांना दिली. त्यांच्यावर कर्ज झालं होतं आतोयावर,
तिथली पेठमांगरोळीची विकून टाकली.
कारण की आतो आपल्या घरची आहे, मुलगी आहे, त्यामुळे मी त्यांना विकून सर्व दिलं.
बरं बरं, हो, बरं,
62मध्ये मी तिथून निघालो, कारण की मी एका मौतीवर गेलो, माझ्याजवळ 30 पैसेच होते.
हो, बरं बरं,
आता मौतीवर काही काम नाही, तर सारखेडाजवळ
हां, हो,
मौतीवर गेलो, 30 पैसे मी तिथून आलो. आल्यानंतर माझ्या माणसानं सकाळचा टाईम, माणसानं मला सांगितलं की भाईजीनं असं असं म्हटलं तुमच्याबद्दल, कारण की लग्न म्या विरोधात केलं होतं.
हो का?
कारण माझं असं होतं, मुलीवाल्यांना त्रास नाही, हुंडा नाही, ते त्यांना जमलं नाही.
अच्छा, हो हो,
आणि त्यांचं दुसरं होतं की माझ्या भाचीशी लग्न करावं, म्हणून तिथून ते फाटलं.
बरं बरं, हो.
मी बाहेरच्या बाहेर निघालो, 30 पैसे ना कपडे घेतले ना काही,
आत्याच्या घरून बाहेर निघाले. हां, बरं, हो हो, बरं.
बाहेरूनच बाहेर निघालो, मोठून आलो. मी निघालो, माझी पत्नी येऊन गेली बस स्टँडवर. नगर परिषद होतं आपल्या हप्त्यांना चालले ना हो.
हो, हाफ टर्न चालते त्या काळात.
बहीण येऊन गेली.
हो.
मग माझ्याजवळ 30 पैसे, 8 आणे तिकीट होती अंजनसिंगीची.
हो.
आई विरोधात होती, बोललो नाही 3 वर्ष, कारण की सर्व देऊन दिलं.
अच्छा. हो. हो.
हालाकी मी 16व्या वर्षातच सर्व देऊन दिलं.
असं.
हालाकी कशी घेतली असेल लोकांनी जमीन, मकान पूर्ण विकून टाकलं त्या गावात.
हां. हो.
पण लोकांनी एकच म्हटलं, हा गंगाधर बाबूचा पोरगा हा बेमान होणार नाही.
नाही. बरं.
त्या हिशोबाने लोकांनी घेऊन गेले, त्यांचं कर्ज गेलं.
हं.
मग चांगलं चाललं. मग त्यांनी तसं म्हटलं सर्व तर गेलं आपलं, आता आपण चला आई जाऊ बा. आई पिंपळ उठायला राहील 3 वर्ष ते पिंपळ उठायला राहील.
हां. कोणतं पिंपळखुटा? सुभाष बाबाचं का?
हे शंकर महाराज, इथं बहीण होती, ते भाड्याचं घर घेतलं ती ना, तिथं राहिलं.
हा, शंकर महाराज. बरं. हो. बरं.
मग इथून निघालं तर आता कुठं जायचं, मग जायचं पिंपळ उठायला गेलो.
हं.
हाफपेनवाल्यानं मिया माणूस कुर्ऱ्याचा, आता दलालीमुळे मी काही लय प्रवास करू, 10 रुपये देता द्या ना तुटलं, मग मी लय वेळा सहकार्य केलं.
हं. हं. बरं.
तिथं मी स्टँडवर गेलो तो ते त्यांनी मला एकच म्हटलं, तू भाऊ कुठं जायचं आहे भाऊ?
हं.
नाही म्हटलं काही नाही, जायचं होतं अंजन सिंगीले, पण अपने
हं. पैसे नाही.
1 रुपया नाही, 30 पैसे.
हां.
त्यांना तिन्ही सवाऱ्या उचलून नेल्या आणि मला तो अंजन सिंग पर्यंत बर्डापर्यंत घेऊन गेला.
हां. असं असं.
त्यांना जाणीव ठेवली की नेहमी आपली कामं केली आहे.
हो.
आणि तेव्हा मी तुम्हाला बोर्डा फोर्डा हे लय प्रवास केला, सर्व तुमचं बोर्ड मी 100% लावलं दलाली.
असं काय. हां, हां. मग?
मग तिथून आलो, मग आता काय करायचं बा, नोकरी करायची. आई म्हणे नोकरी नाही करायची,
हो.
नोकरी बिलकुल करणे नाही. तेव्हा अशा नोकऱ्या थोड्याच होती.
हं. नाही.
आणि आपलं 11वी 10वीपर्यंत शिक्षण.
बरं, बरं.
मग आता आपल्याला करायचं काय, आपला तर एक रुपयाही नाही राहिला.
हो.
म्हणून मी रेल्वे स्टेशनवर बसलो, काय करावं.
अच्छा.
माझे प्रेमी लोक होते, दसराजी मुंदडा, बाबारावजी बोरघाटे, हे असे डॉक्टर साळवे, हे आमचे मस्त प्रेमी.
हां. हां. बरं. हां.
हे सकाळच्याच टाईम तिकडे 9 वाजता ST जाय. ST depot कुठं होता? स्टेशनवर.
बरं.
हे प्लॅटफॉर्मवरून म्हणजे काऊन बसला?
हो. हं.
म्हटलं काही नाही असं. चल टाकरखेडा जाएंगे.
हं.
एक मिनिट आहे.
हां.
चल टाकरखेडा जाएंगे.
हां. <chuckles>
म्हटलं कुठे? म्हणाले जमत नाही. आणि माझ्या आत्याने एकच म्हटलं होतं, एक तो ये मेरे पास वापस आएगा नहीं तो गाडी के नीचे जाएगा.
हं.
तर नाही म्हटलं होतं मी, गाडी खाली चालला जाईल पण तुमच्याजवळ येणार नाही, तुम्ही माझ्याजवळ याल.
हां. हां. येणार नाही. बरं.
इतके शब्द मी त्यांना बोललो.
हं, हं.
तेव्हा आईला फार भीती वाटली, कारण की एकटा मुलगा, 3 बहिणी.
हो. बरोबर.
यांना काय केलं, मला उचललं, 21 जण होते.
सोबत आहे ना. हां.
21 जण.
हा, त्यानं मला उचललं आणि गाडीत टाकलं.
हां. हां. बसवलं. हां.
बस 9 वाजताचा टाईम होता तेव्हा.
हं.
तर गाडीत टाकलं. तिथे आम्ही धावपळ करत गेलो कौंडण्यपूरवरून.
बरं.
उन्हाळ्याचे दिवस गेलो.
हं.
माझ्याजवळ 30 पैसेच होते.
बरं.
ती बाई एक फुलवाली बसली होती.
हो.
नाही ते फुलं
हं.
फुलं घेतली, तिथं गेले तर पट बंद हो गया.
घ्या ना. हां.
अब 5 बजे खुलेगा म्हणे,
त्याला हं. सांगा.
5 बजे खुलेगा बोले, थोडा बाद में गेला.
हो.
नाही रुकता ना.
हो.
5 बजे खुलेगा. मी म्हटलं मावली आई तर पूर्ण गावात हिंडन, कारण तिला फार धाक पडला होता.
हो, हो. पाहासाठी. हो.
मी म्हटलं नाही, मी यांचे सर्व डबे होते, आपला तर काही डब्बा आणि काही हे नाही, तिकीट त्यांनाच काढली.
हो. बरं.
मग मी गेलो, याचे वडील, हे हे हा पोरगा आहे, याचे वडील
बरोबर. हो. अच्छा. हो.
एक हॉटेल आहे इथं,
अच्छा.
ते चांगलं, त्याच्यात ते होते.
बरं.
आता त्यांचं तर ते वरली मटक्याचं काम असल्यामुळं त्यांना तर 6 वाजता घरी यायला, आपल्या 6 वाजेपर्यंत याच लागत होतं, संध्याकाळच्या आकडे लिहायला, असं त्यांचं काम होतं.
हो. हो. हं.
आता हे सर्व डबे खोलले, मग चाललं जेवण करून घेऊ म्हणून. आता म्हटलं येतो. आता हे फुलं घेतले आहे, आजही ते खोली तशीच आहे.
हं. हो.
आता ते नवीन लय बनलं.
हो.
तिथं 3-4 गज होती, लहानशीच खिडकी आहे.
बरं.
म्हटलं हे फुलं,
टाकरखेड्याची कुटी.
हां गोटी फुल तर हात नाही पुरत.
कुटीची गोष्ट.
तिथं 2 दगडं होते, मी एकावर एक ठेवले तरी अंदरचं काही दिसे नाही.
दिशे नाही. बरं.
आणि आपल्याला काही माहीत नव्हतं ॲक्च्युअल. साहेब आता बोलावलं नाही पाहिजे, मी लय शिव्या दिल्या,
असं काय?
भरपूर शिव्या दिल्या, कमरीची खाली शिव्या दिल्या.
हो. बरं.
तर नाही आपलं कुठेही घेऊन येऊन जाते लोक काय.
हां, हां, हां. असं म्हणाले शिवा दिल्या तुम्ही.
नाही नाही, जोरानं शिव्या दिल्या.
जोरान शिवा दिल्या.
हा, जोरानं शिव्या दिल्या.
हां. बरं. मग?
तर अंदरून आवाज आला, काठी सरकवली जराशी.
हां.
ते रामदास नावाचेच होते ना सेवक,
हो, कळंबे. रामदास कळंबे. हां.
सेवक ते आले, त्यांनी दरवाजा बलावर, म्हणजे त्यांचा आवाज आला मला, बलावर भोसडीच्या जातो जातो करते.
हं. हां, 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 हां.
मी समोर आलो, त्यांनी दरवाजा उघडला रामदासनं आणि दोन चार गोष्टी सुनून दिल्या आणि दरवाजा बंद.
हो. हां. हो.
अरे म्हटलं हे फुलं घेऊन जा, बाबाजी काही दिसले नाही आपल्याला.
हो. हो, हो.
मी म्हटलं, त्यांनी दरवाजा बंद केला.
हो.
बाबाजी उठले, आले, दरवाजा खोलला, जाऊन बघू.
हं.
मी पायाला हात लावायला गेलो, पायाला हात नाही लावले गेलो.
हो.
मी फुलं
ठेवून दिले.
लवकर जाय म्हणून,
हां.
आजपासून मागं पाहायचं काम
नाही.
ठीक आहे. आलो इथं, आम्ही आलो, हे रुटले, हे तर सकाळीच आलो, जेवणही नाही केलं काही नाही, आलो धमतरीला बसलो मंदिरात.
हं. हां, बाकीचे. हं. हं.
त्याला एकच दरवाजा आहे ना, आता काही जास्त वाढले असेल तर माहिती.
कुठे?
धमतरीला एकच दरवाजा आहे.
हो.
जायला. आम्ही बसलो दोघंही, आई आला, याचे वडील आले माझ्याबरोबर.
हां.
भीतीशीन बसलो. म्हटलं उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडं थंड वाढलं. 5 वाजता गाडी आहे कौंडण्यपूरवरून.
हं.
तिथं चालू झाली बडबड.
हं.
मी भिकारी समजलो, खोटं नाही सांगा, कपडे फाटले फुटले बडबड, पण त्याची बडबड अशीच होती जसं बाबाजीने म्हटलं, आजपासून बरंच आहे, आजपासून बरंच आहे, नाव नाही घे, म्हणजे स्वतःचं नाव नाही घे, नाही तर त्याचं चालू आहे, आजपासून बरंच आहे लाईन आहे, <laughs> असं तसं चालू आहे.
हो. बरं. हां. हो. हं. हां. हो, हो, हो.
भिकारी आहे. आलो बाहेर, दरवाजाच्या बाहेर आलो, याच्या वडिलाला घेऊन म्हटलं का रे पाय धरून घेतो आता,
हां.
मला शंका आहे, पाय धरून घेतो.
हां.
अंदर गेलो तर काही नाही, तेव्हा एकच दरवाजा होता लंब म्हणजे.
बरं. हां.
आणि आम्ही संध्याकाळी आलो. मग त्या दिवशी मी 5 गुरुवार कबूल केले.
हं. आज गुरुवारी याच बा.
तेव्हा 1.5 रुपया तिकीट होती
हं.
कौंडण्यपूर. 4 गुरुवार मस्त झाले.
बरं.
5व्या गुरुवारी लय तकलीफ झाली.
हं.
म्हणजे गाडी चुकली, याच्या वडिलाला म्हटलं, याच्या वडील मग माझ्या संगत राय
हं.
बाबा. म्हटलं तू हार घेऊन ठेव, तुला डब्बाही मी आणतो आणि तू हार घेऊन तयार राहील. त्याचे वडील जे बसले आपल्या हार बांधण्याजवळ, ST फुल होऊन गेली.
हं.
तेव्हा 12 स्टँडिंगच्या वर 13वी स्टँडिंग नाही आहे.
घे नाही.
नाही आता किती की भरते कुठाराचं.
बरं. हो, हो.
महादेवराव माझ्या ओळखीचे होते.
हं.
महादेवराव कुठे नारगावचे, जयरामजी आमच्या मोरल्याचेच होते.
बरं. बरं.